कोकणचे भाग्यविधाते, महायुतीचे उमेदवार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे पुन्हा रत्नागिरी रायगड लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी निवडून आले असून शिवसेना ठाकरे गटाचे अनंत गीते यांचा जोरदार पराभव करत तब्बल ब्याऐंशी हजार सातशे चौऱ्याऐंशी इतक्या प्रचंड मताधिक्याने निवडून आले आहेत. त्यांच्या या विजयानंतर सुधागड तालुका व पाली शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सुधागडसह पाली शहरात चौका चौकात जयघोष करत फटाके फोडून आनंद जल्लोष साजरा केला. यावेळी सुधागड तालुक्यासह पाली शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे व महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोण म्हणतो येणार नाही? तटकरे साहेबांचा, महायुतीचा, ओसवाल साहेबांचा.
तटकरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तटकरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणते येणार नाही? येणार नाही. तटकरे साहेबांचा.
महायुतीचा, तटकरे साहेबांचा. तटकरे साहेब आगे बढ़ो.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.